मंडणगड मॅरेथॉन स्पर्धेत पंदेरी हायस्कूलच्या सानिका कोबनाकवर होतोय कौतुकांचा वर्षाव. शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंडणगड तालुक्यात मैत्री फाउंडेशन व एस एस कन्स्ट्रक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने खुल्या गटातील मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनवाणी भाग घेणाऱ्या पाटीलवाडीतील पंदेरी हायस्कूलच्या इयत्ता नववीत शिकणाऱ्या कुमारी सानिका कोबनाक हिने आश्चर्याचा धक्का देत मातब्बर खेळाडूंवर मात करून तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मिळवल्याबाबत तिच्यावर विशेष कौतुकांचा वर्षाव होत आहे. या तीन किलोमीटरच्या स्पर्धेत ती अनवाणी धावत असताना देखील बराच काळ एक नंबरवर होती, परंतु अनवाणी धावताना तिला रोडवरील खडे टोचल्यामुळे तिला वेदना असह्य झाल्यामुळे ती थोडी थांबली असता मातबर खेळाडूंनी गैरफायदा घेत तिच्या पुढे भरारी घेतली. परंतु हार न मानता पुन्हा एकदा सानिकाने मैदानात उतरून जिद्दीने विजयश्री अक्षरशः खेचून आणला. यावेळी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक म्हणून तिला सन्मानचिन्ह व प्रशंसनीय पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तिच्या या अतिउल्लेखनीय यशाबद्दल संस्था, शालेय समिती, शिक्षक वर्ग, कर्मचारी, पालक, प्रेक्षक वर्ग व ग्रामस्थ यांनी कौतुकांचा वर्षाव केला आहे. यावेळी तिला हायस्कूलचे इंगळे सरांचे विशेष मार्गदर्शन लाभले.